नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sonali's Worldमध्ये. तर मी तुम्हाला मागच्या वेळेस एक व्हिडिओ दाखवला होता सिडकोच्या इकडचा. तर तळोजा सेक्टर 34 सिडको इकडचं रस्त्याचं काम चालू होतं. तर तो व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केला होता. तर आता मी इकडे येऊन पाहते तर हे काम पूर्ण झालेलं आहे. दोन्ही बाजूचं, दोन्ही रस्त्यांचं हे काम पूर्ण केलेलं आहे आणि खूप सुंदर असा रस्ता आहे. आणि रस्त्याचं काम झाल्यामुळे एक छान झालं की धूळ जी उडत होती, चालताना मास्क लावल्याशिवाय आपण चालू शकत नव्हतो, अशी जी कंडिशन होती, जी धूळ उडत होती ती पूर्णपणे कमी झाली आहे आणि छान असा रस्ता आपल्याला दिसतोय. हे पहा, आता हे बाजूचं जे काम आहे हे चालू आहे, हे आता होईलच जसं की रस्त्याचं झालं आहे. हे आनंदसागर इकडचा जो रस्ता होता हे तर काम झालेलं नव्हतं, हे चालू होतं इकडचं काम, तर हे पण काम आता पूर्ण झालं आहे. हे पहा, आणि रस्त्याच्या काम झाल्यामुळे त्या धुळीचा जो प्रॉब्लेम होता तो नाहीसाच झालेला आहे, धूळ पूर्णपणे कमी झालेली आहे. आणि हा जो रस्ता आहे तो स्वप्नसागर बिल्डिंगच्या पुढे म्हणजे मागच्या गेटपर्यंत पूर्ण झालेला आहे. पूर्ण डांबरीकरण आता झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता.
ऑफिसचं स्ट्रक्चर आहे, पण मी एवढं सांगू शकत नाही, कारण तुम्ही ऑफिसमध्ये गेला तर बेटर होईल ना, कारण ते पेशंट केअर थोडंफार
आणि देवबाप्पाचं पण जवळ आहे. देवबाप्पाचं तर अगदी जवळ आहे. देवबाप्पाचं स्वतः मध्ये राहिला आहे आणि
तुम्हाला जर असेच अपडेट आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.